माझ्या बाया धायल्या घाल ग, बाया धायल्या घाल, म्हणतात सोनियाचा हार ग.
आणि योगायोगाने आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आज मी या महोत्सवात यावर्षी एक खासदार बनून आलेलो आहे.
एकदा नाही रे दोनदा, दादा निवडून येतील की तीनदा, ज्याच्या नावाचा जय जयकार ते नाव गाजे बाल्या मामा खासदार. दादा खूप खूप आशीर्वाद होते तुम्हाला, भरपूर प्रयत्न करा आपल्या लोकांसाठी. Thank you.
धन्यवाद.
भाऊ खरोखर खूप मोठा महोत्सव इथे मला बघायला मिळाला आणि मी तुमचा आधी आभारी आहे इथं मला आमंत्रित केल्याबद्दल. तर तुम्ही काय बोलू शकता?
नाही, पहिले तर आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो की तुम्ही इथं आलात, बरोबर? आणि इथे आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, कार्यक्रमाचं तुम्ही देखील कौतुक केलं. निश्चित आम्हाला असं कौतुक केलं ना का आम्हाला खूप बरं वाटतं. अवनीताईंनी तर काय मार्केट गाजवला इथला, म्हणजे बाल्या आमा बी लय खुश झाले आणि तुम्ही सगळे आले, सगळ्यांनी चांगला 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 छोटा परफॉर्मन्स
केली बस सुरुवात, केली सुरुवात.
हा हा.
यांची वर्ष टेरेसवाले मला बघायचं का मी इथे तशी उभी राहिल्यावर योगा घेतो काय, कारण की मी बाहेर असायचो, बाकी सगळी वर्गान असायची, माझ्या समोर बघून करायचं.
आई शपथ.
मग मी माझी मैत्रीण होती बाजूला, तिला बोलायचं तू बघ, तुला बघतो. असं एक वर्ष घालवलं, तुला बघतो तुला बघतो करून करून. मग लगेच दुसऱ्या वर्षी लगेच माझी मम्मी ऍडमिट झाली. मग तेव्हा याने बोलला हॅलो प्लीज कॉल मी. तिथे चपला ठेवल्या, चपलांच्या खाली चिठ्ठी ठेवली, त्याच्यावर मोबाईल नंबर ठेवला. ना मला यांचं नाव माहिती ना मला माझं नाव यांना नाही माहिती तरी मी तरी नंबर लिहून ठेवला.
देवा, वाव, how रोमॅन्टिक यार. And what are you said now? काय बोललीस तू मगाशी की बोलतात तुला ना माहित कवर क्यूट आहेत भाऊ, क्या बात आहे. ही व्हिडिओ सागर 1 मिलियन वर गेली पाहिजे, लोकांना दिसू देत ना, इतकं असं सायलेंट वाटणारे भाऊजी.
शूरवीर होते. नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता मी टिटवाला महोत्सवाला चाललेलो आहे आणि माझ्यासोबत अनुताई आहे, अवनीताई आहे, त्यांचे भाऊ आहेत. तर आता मी अनुताईच्या घरी आहे, तर आता आम्ही जाणार आहोत. तर आपला ब्लॉग नक्की बघा. तर मित्रांनो,
भाऊ चला हो.
बाबा तयारी बघ.
हॅलो
भाऊ नमस्कार, काय बोलता?
टिटवाला महोत्सव तुम्ही ऍक्सेप्ट कसं काय केलं?
चला ना.
विसरला आता, येत नाही आमच्याकडे, काय नाही.
काय तेवढं बिझी बिझी शेड्यूल आहे.
हा टिटवाळा महोत्सव.
ही बा नवरात्र चालू झालं वाटतं.
ही बघ चिंगम खाता काय?
हा हा बोला.
जाम भूक लागले
हॅलो. हो, टिटवाळ्यामध्ये जायचं आहे, टिटवाळ्यामध्ये जायचं, स्टेशन जवळ.
आणि स्टेशनच्या जवळ आहे. आणि माझा आज जाम दिमाग आउट झाले बाबा. भाऊ जाम डेंजर विषय झालता. हॅलो, हा ताई तुम्ही कुठून बोलताय?
हा बोला.
कुठून? अरे ताई तुम्हाला लांब आहे, मग तुम्ही ऑनलाईन बुकिंग करा, लांब आहे तुम्हाला.
मग पोहोचले का?
भाऊंची तयारी चालू आहे. वाव,
रजनीताई पण पोहोचला का? मला आता माहिती पडलं गाडी.
सगळे फोनवर ना.
हा आता Manpada.
<clears throat>
Last time धवला महोत्सव होता, तिथं धवल्याची जजिंग केली ना, त्या लेडीजला असं वाटलं की ताईने चुकीचा घेतला, पण तसं नाही. मी फक्त धवला नाही बघत, हावभाव बघताव, किती काय घेतले आतमध्ये, काय काय बोलतात. नुसतं आता उदाहरणार्थ असं आपण बोलतो का, पहिला चौक सावरा सावरा शाना पाण्याचा गो, मग असं झाला तर विषय तो दुसरा चौक तसाच नाही मला वेगळा, तसा तू जज करताना नीट कर. मी आहे ती अनुराधा पाटील आहे ना, अनुराधा पाटील आहे ना, ती रोशन पाटीलची बायको ती आहे, आणि सागर पाटील आहे, आणि रोशन पाटील स्वतः आहेत, ते सुद्धा आहेत. त्यांनीच आम्हाला उशीर केला, 1 तास त्यांनी घेतला. मी नाही, मी कशाला, मला कशाला उशीर होईल, मी एकदम वेळेत असे, तुला माहिती आहे ना, कोणी 7ला सांगितलं मी 6ला टच होता.
तर मित्रांनो आता आपण पोहोचलेलो आहोत टिटवाला महोत्सवला आणि इकडे आमचे संकेत भाऊ आहेत, नवीनच आता ओळख झाले. आणि इकडे अवनीताई, अनुताई
मी अनुराधा पाटील आणि इकडे माझे मिस्टर रोशन पाटील.
आणि अशा प्रकारे टिटवाला महोत्सव मध्ये आपण एंट्री करत आहोत. गेट आहे सुंदर आणि आम्हाला वेळेत पोहोचवला म्हणून संकेत दादांचे आम्ही मनापासून आभारी आहोत.
वाव, आभारी आहोत. आणि जाताना सावकाश जावे ही आमची प्रवाशांची मागणी आहे,
हो, पुढे पुढे पण तू हळूहळू जा, कारण पहिला आपला जीव आहे.
मागणी नाही विनंती आहे.
हॅलो, हा 10 मिनिटं येतो. एकटाच आहे.
10
ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर.
ड्रायव्हर भारी हो एकदम. बघ गाडीचा हा फायदा असतो, माणूस जर कल्याणला असेल तर भिवंडीला नंतर 10 मिनिटांत पोहोचले बाबा, गाडी उडीत नको न्याव, तुझ्या जीवाची चिंता आम्ही आऊसा बारका पोऱ्या तू.
तो आता काय काय माहितीये का,
लग्न लग्न झालंय का तुमचं दादा? दादा लग्न झालंय का? झालंय का हो दादा?
तो आता आहे ना गदरचा गाणे लावील सब सिग्नल.
कितीला असतो? <laughs>
तर आता पोहोचलो आहोत. काय
यहाँ का मौसम बड़ा हसी है, फिर भी प्यार उदास है, उनको कहना दूर सही पर दिल उन्हीं के पास है. हाय दादा, लक्षात ठेव.
चला तर आता पोहोचलेलो आहोत. चला चलो चलो.
हा बोला.
विनंती असेल अवनीताईंना की आपण VIP dice वरती स्थानबद्ध व्हायचंय.
आता यो दादा आवरा भारी बोलतोय. मला काय अशी शुद्ध भाषा जमना बोलायला, अशीच बोलता चालेल ना खासदार दादा? जमतं का? हा, जेवली नसतील पण ती आता बघ कशी बरोबर त्यांची पोटा भरतील. जेवण दररोज होतं पण धवला म्हणजे आपल्या आगरी कोली आदिवासी कुंभी कराडी मराठी तसा अनेक असा बौद्ध समाज पण आहे जिथं गायला जाणारा मंत्रगीत होता. आपली लोक पहिले हे जाम गायची दादा, पण आता काय झाले आमच्यासारखी अशी आता मेकअप बिकअप करायला लागल्या, शिकलू सवारलू ना पोरीना आता आपली संस्कृती जपायला लाज वाटते. काय असतं ज्योतिबाई, साधा काम नाही. धवला म्हणजे आपली संस्कृती आहे. आपली संस्कृती आपण नाही जपायची मग बाहेरची लोक येतील, आओ हमारे घर में शादी है धवला गाणं आहे, मग आपण काय करणार आहोत? आपण फक्त सगळ्यांना भाड्याने बनवणार का? आपली संस्कृती जपायचा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे ना. भाषा पण प्रत्येक घराघरात आपली भाषा टिकवा, भले कंची पण असू दे, कारण आपली भाषा जेव्हा टिकवाल ना तेव्हा आपली जात आपला समाज टिकत असतो. नाहीतर मग असं होतं उगाच रचा ड ना लचा र होतं. तुला येतं का आगरी भाषा? आपली भाषा येते का? बाल्या मामा बसला पाटावरी, विजय भाच्याला घेतले मांडीवारी.
हिऱ्याची अंगठी ऋतून बसली, हिऱ्याची अंगठी ऋतू.
लोकप्रिय नेते माननीय श्री खासदार सुरेश बाळ्यामामा म्हात्रे यांचे स्वागत करीत आहोत टिटवाळा महोत्सवामध्ये. विधीचा सन्मान असे आपले मान्यवर बाळ्यामामा यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
विजय भाऊ देसेकर, मला वाटतं मी गेल्या वर्षी आलो होतो, परंतु तेव्हा खासदार नव्हतो आणि योगायोगाने आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने आज मी या महोत्सवात यावर्षी एक खासदार बनून आलेलो आहे. खरं म्हटलं तरी सगळं तुमच्या सगळ्यांचं सहकार्य, कृपा, आशीर्वाद, गणपती बाप्पाचा आशीर्वाद आणि आपल्या सगळ्यांचं प्रेम आहे. म्हणून पहिल्यांदा तर विजय भाऊ आणि आपल्या सगळ्यांचे मनापासून मी आभार व्यक्त करतोय.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून आपण ज्या देवीकडे दरवेळेस जाण्यासाठी इच्छा व्यक्त करत असतो कारल्याला आणि मोठ्या उत्साहाने जात असतो, त्या कार्ला एकविरा आई मंदिर ट्रस्टचे मामा अध्यक्ष आहेत. खरं तर ही पहिली अशी व्यक्ती आहे की ही ठाणे जिल्ह्यातनं तिथे जाऊन अध्यक्ष झाली. त्यासाठी मामांचं मनापासून खूप खूप कौतुक आणि परत एकदा त्यांना त्या त्या शुभेच्छा.
नावाचा जय जयकार ते नाव गाजे बाल्या मामा खासदार. एकदा नाही रे दोनदा, दादा निवडून येतील की तीनदा. ज्याच्या नावाचा जय जयकार ते नाव गाजे बाल्या मामा खासदार. दादा खूप खूप आशीर्वाद होते तुम्हाला, भरपूर प्रयत्न करा आपल्या लोकांसाठी. Thank you.
धन्यवाद.
1,40,000, क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. टेमकर यांच्या हस्ते आपण त्यांचा सन्मान करीत आहोत. यानंतर लगेच
झुल्यात झुलवा राया फिरतीच्या झुल्यात झुलवा अन इश्काचा गुलकंद खिलवा. नटखट नटखट अवखळ तोऱ्याची धरणी ताठे नखऱ्याची अशी लचकत मोर.
मागे.
त्यांना सापडलं. ओके.
बघा, आजूबाजूला आपला मुलगा आहे.
हा, हा, हा. यानंतर अश्विनी साबळे यांचा सन्मान यानंतर करिश्माताई कारखानीस यांचा सन्मान
ज्योतिताई पाटील. यांचा रंजिताताई पाटील युट्यूबर दिला, मान दिला आणि अगदी निस्वार्थपणे निशुल्क या पाककलेचं आपण निरीक्षण केलं आणि चांगलं नंबर काढले असतील आम्हाला माहीत नाही, पण निश्चित आता त्याचे हे आमचे अँकर विशाल सदाफुले करतील. धन्यवाद काका काकू. रोख रक्कम आणि तृतीय पारितोषिक सन्मान चिन्ह याचं पारितोषिक देतील नीता माऊली सुलाई, मनीषाताई, सीमाताई कोळी.
ताई तुम्ही काय बनवलेलं? मटन, मटन थाली. हा भाऊ तुम्ही हालत नव्हते माहितीये ना त्या?
येस.
मक्याची भाकरी. ताईनं उद्या पार्सल पार्सल मक्याची भाकरी.
इकडे जा ना.
नवरा बायकोला काय म्हणतो? सोनू पिल्लू. आणि काय बोलतो भाऊ? तू बोलतो कधी कधी?
प्रथम क्रमांकाचं पारितोषिक जाते बेबी पवार. आपण बेबी बोलतो बायकोला कधी.
यांना प्रथम क्रमांकाचं पारितोषिक वितरण करतील ज्योतिताई पाटील, अनुराधा पाटील, रंजिताताई पाटील आणि अवनीताई पाटील. सगळे पाटील, पूर्ण पाटील.
पूर्ण पाटील म्हणजे आपली भूमिकन्या, आपली आगरी कोली जातीचीच आहे. ताई, नाव सांगा एकदा परत. बेबी पवार. आणि बेबी पवारसाठी जोरदार टाळ्या वाजवा. ती ना त्यात चायनीज पण टाकलेला, पण फ्लेवर आमचा होता.
बरोबर आहे. प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बेबीताई पवार यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. ज्यांनी ज्यांनी लॉलीपॉप खाल्ले त्यांनी तरी टाळ्या वाजवा.
मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी थांबल्या, मान पुरवलाय बायांचा तरी कशावरी माझ्या बाया धायल्या गार ग, बाया धायल्या गार म्हणतात सोनियाचा हार ग.
माझा गणगोत माझा विठ्ठला विठ्ठल, गुरु एक तुझे माझा विधाता चल.
ए ताई, तुला कसं वाटलं इथला महोत्सव?
जाम भारी. तुला कसं वाटलं?
आपण पुढील सादरीकरणाकडे वळणार आहोत. प्राची हिला मी विनंती करतो, प्राची निकलजे हिच्या माध्यमातून आपण
तर मित्रांनो, आज माझ्या समोर टिटवाला महोत्सवचे आमचे भाऊ विजय भाऊ आणि देशेकर ताई आहेत.
प्रदीप घाडगे यांनी पहिरावा आपण पाहू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर.
आज त्यांना विचारतो, भाऊ खरोखर खूप मोठा महोत्सव इथे मला बघायला मिळाला आणि मी तुमचा आधी आभारी आहे इथं मला आमंत्रित केल्याबद्दल. तर तुम्ही काय बोलू शकता?
नाही, पहिले तर आम्ही तुमचा आभार व्यक्त करतो की तुम्ही इथं आलात, बरोबर?
<laughs>
आणि इथे आलात, आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवली, कार्यक्रमाचं तुम्ही देखील कौतुक केलं. निश्चित आम्हाला असं कौतुक केलं ना का आम्हाला खूप बरं वाटतं. अवनीताईंनी तर काय मार्केट गाजवला इथला, म्हणजे बाल्या आमा बी लय खुश झाले.
जय शिवाजी, जय भवानी.
आणि तुम्ही सगळे आले, सगळ्यांनी चांगला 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 छोटा परफॉर्मन्स केला.
आम्ही बोलतोय छत्रपती शिवाजीराजे भोसले.
आणि खरोखर आज तुमच्यामुळे म्हणजे मांडा टिटवाळावासियांना पण ढवलारणी इतर जे जे काही आहे ते सगळं परत एकदा ऐकायला भेटलं, जे कॅसेटमध्ये ऐकायला भेटतं.
हो, तुम्ही बरोबर ऐकलं की आम्ही बोलतोय छत्रपती शिवाजीराजे भोसले. आजही आमचा आत्मा या महाराष्ट्रात भिरभिरतोय.
असेच तुम्ही येत राहा. टिटवाळा महोत्सव अजून मोठा होईल, तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा असतील तर निश्चित मोठा होईल.
आम्हाला सतत आठवण होती गड किल्ल्यांची आणि मराठी मर्द
गणपती बाप्पा मोरया.
ताई, तू काय बोलू शकता?
मावळ्यांची. जसे आम्ही तुमच्या मनामनात आहोत तसे तुम्ही देखील आमच्या नसनसत आहात.
अरे बाबा, टिटवाला महोत्सव म्हणजे गेल्याच वर्षी बघितलेला मी आणि मला वाटतं सगळ्या महोत्सवमध्ये बेस्ट होता.
तुम्ही आजही आमची जयंती साजरी करता, आम्हाला फार छान वाटते.
आणि आम्ही ठरवलं होतं, अनु मी, अनु इकडे, अनुला मी ठरवलं होता की बोलू किंवा नाही बोलू, बिन बोलाय पण जायचं, पण आम्हाला फोन आला.
तुम्ही आजही आमच्या नावाचा जय जयकार करता, आम्हाला.
तुला कसं वाटलं भारी वाटलं ना?
मला भारी वाटलं.
मस्त करतात पब्लिक कलाकारांच्या.
केलं म्हणजे झालं असं तर होत नाही ना. तुमच्या बघण्यात असलेले पुस्तकामधले शिवराय तुमच्या वागण्यात कधी
विषय विषय कसा वाटत टिटवाळा महोत्सव?
एक नंबर.
दिसणारे, तुमच्या पुस्तकात असलेले शिवराय तुमच्या मस्तकात कधी घुसणारे.
खरं तर बोलायला गेलं ना तर ना दोघांना एवढी माणुसकी आहे ना, सगळ्यांना प्रत्येकाला सेम ठेवतात.
मोस्टली आयोजक काय करतात, आयोजक बोलवतात आणि दुसऱ्यांना हँडल करतात, पण ही दोघं हँडल करतात कलाकारांना.
आम्हाला सांगताना मोठा अभिमान वाटतो की आम्ही शिवाजी राजांच्या घराण्यात जन्माला आलो.
दोघांची
बेस्ट आहे दादा.
जिजाऊ मासाहेबांनी आमच्यावर उत्तम
मेहनत खूप आहे.
<laughs>
संस्कार केले.
असेच राहा आमच्यासोबत.
जर त्यांनी आम्हाला तसे घडवले नसते तर आम्ही देखील
नक्की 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 नक्की.
सागर, मेन माणूस की आहे ना ती यांच्या दोघांकडनं शिकावी.
कुणाची तरी गुलामीच करत राहिलो असतो.
हो, पाण्याला जवळजवळ 5 ते 6 वेळा विचारतात ते.
ज्या घरात मासाहेबांप्रमाणे जिजाऊ तयार होतील तेव्हाच तर
पाणी घ्या.
स्वतः कोणाला
शिवराय देखील जन्माला
अजून एक
नाही हँडल करायला सांगत ते.
येतील आणि ते या महाराष्ट्राला नवीन आकार देतील.
मग आता बघितलं ना मी, आले आले बघितलं मी, ताई पण होत्या.
अजून एक विशेष गोष्ट आहे, आपण महोत्सव बघतो पण इकडे ना प्रत्येक दिवशी एक स्पर्धा असते आणि वेगवेगळी स्पर्धा ठेवली जाते, त्यामुळे सगळ्यांना प्रोत्साहन केलं जातं आणि हे दादांमुळेच होतंय.
पण त्यासाठी तुम्हाला थोडं बदलावं लागेल. मराठी मातीवर जीवापाड प्रेम करावं लागेल. आणि काही आजकालची चिमुरडी मुलं सतत मोबाईलवर टुक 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 गेम फिरवत असतात.
तर दादा आमची बायको बायको दोघांच्यामुळे
मला वाईट वाटतं तुमचं काय, जे आमच्या त्याच्यावर अत्याचार होतो तेव्हा
अरे बरं झालं तुम्ही बोलला, नाही तर माझं काम होतं आज.
नाही, खूप मेहनत.
स्वतःची तलवार काढावी.
चला बाय, सगळ्यांनी असा सपोर्ट करा.
उपस्थितीमध्ये आपण
अजून महोत्सव आहे 11 तारखेपर्यंत, सगळ्यांनी या.
शंभूराजे प्रदीप खाडगे यांना सन्मानित करतोय. खूप चांगली वेशभूषा आहे आणि त्याच्या समवेत खूप चांगलं असं
अय मेन माणसाला विसरू दे, तुला कसं वाटतं?
खूप छान वाटलं खरंच.
भाषण सादरीकरण देखील जबरदस्त पाहायला मिळालं.
म्हणजे मी रिहर्सल मध्ये होती, पण ताईंचा आणि अवनीताईचा मला खूप आग्रह होता, म्हणून मी म्हटलं कशी पण मी इकडे आली आणि खूप आनंद भेटला, खूप बरं वाटलं.
Thank you so much Shambhuraje Pradeep Ghadge. आपण पुढील परफॉर्मन्सच्या दिशेला वळणार आहोत. पुढील परफॉर्मन्स आपल्या समवेत घेऊन येत आहेत सिद्धी त्रिवेदी आणि गाण्याचे बोल आहेत
ठीक आहे, चला धन्यवाद.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
हाय, काय कुठली तू, कुठली घेतलीच का, घेतलीच का?
कामिनीताई दास मॅम यांच्या शुभ हस्ते आपण शुभ सन्मान करणार आहोत.
भारी. ए तुमचा कुठला कुठला डान्स होता?
आपण पुढील परफॉर्मन्सच्या दिशेला वळतोय.
ठाकर ठाकर का? भारी ना.
आपल्या समेत पुढील परफॉर्मन्स सादर करण्यासाठी डान्स यांच्या माध्यमातून पाहायला मिळेल.
सोन्या मोन्या आवरी पोरं म्हणजे
माहिवे आणि सलामे इश्क या गाण्यांवरती या तिघी जणी आपल्याला नृत्य करताना पाहायला मिळतील. आणि आपण
कुठला बोला तुम्ही गाणी
लकी ड्रॉ जी मात्र ठेवण्यात आलेली आहे टिटवाळा महोत्सव समितीच्या वतीने 15 जानेवारीला ती सोडत आपण काढू आणि 100 रुपये कुपनची फी आहे आणि एक व्यक्ती किती कुपन घेऊ शकतो याची देखील आपण नोंद करून घ्यायची आहे.
बोला, बोला गाणी. आम्ही ठाकर.
आणि जर तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर ऑनलाईन देखील आपण त्या कुपन घेऊ शकतात, याची देखील नोंद करून घ्यायची आहे. पहिलं पारितोषिक स्कूटी, द्वितीय पारितोषिक चेन, तृतीय पारितोषिक वॉशिंग मशीन, चतुर्थ पारितोषिक फ्रीज, पाचवं पारितोषिक LED TV आणि सहावं पारितोषिक मिक्सर असेल.
भारी ना.
आणि जे तुमचे पैसे.
चला तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत आता टिटवाळ्यामधील कोळीवाडा.
titwala महोत्सव सारखी सोय कुठंच नाही हा.
हा
titwala महोत्सव सारखी सोय कुठंच नाही. कार्यक्रम संपला, उशीर झाला, पाहुण्यांना निघाला तर लगेच त्यांनी त्यांच्या हॉटेलवरती, हॉटेल कोळीवाड्यामध्ये लगेच जेवायला सोय केलेली आहे.
बघ ना, ताईंचा खरोखर खूप आभारी आहे आपण.
बघ लय. आणि दोघं जण खूप मेहनत घेतात सगळ्या
स्वतः हँडल करतात ना सगळं. त्यांचं स्वतःचं हॉटेल बघा.
खूप छान हॉटेल आहे.
अवनी ताई वाजले किती?
12.
12 वाजले.
किती? 11:45. 15 मिनिटात होईल का?
<laughs> तर मित्रांनो बघा, 12 वाजता सुद्धा हॉटेलची आमची सोय केलेली आहे आणि त्यांचाच हॉटेल आहे.
नाही तर दादा त्यांचं एकदम हा ऑर्डर रेडी आहे.
फोनवर म्हणजे त्यांनी ऐकली ना ऑर्डर सांगितली पण.
ऑर्डर रेडी, Order ready. दादा इकडे तर बघ मस्त, किती भारी. वाव, खूप सुंदर आहे. माझा दिवस चांगला जाईल आता. इकडून रेग्युलर मध्ये
तुझं नाव काय?
इथे इथे इथे.
तुझं नाव काय?
दादा असं का?
धनंजय देशेकर.
धनंजय देशेकर का?
दादा कोण तू? हे ताई हा ना, म्हणजे
विजयाकांचा पुतण्या. हा.
काकाचा मुलगा.
मोठ्या दादाचा मुलगा
हा.
हा
मनालीचा.
मनालीच्या काय म्हणजे त्यांच्या भावाचा मुलगा दुसरा अजून मोठा आहे.
अच्छा हा
भारी आहे ना. किती वर्ष झाली हॉटेलला?
हॉटेलला जरी 12-13 वर्ष आली.
एवढी वर्ष?
17 17 वर्षाचा आता बड्डे झाला.
17. भारी. हॉटेल बघा सोय.
मला काही समजून नाही काय बोलता ना याला.
एक फोटो नंतर काढ, पटकन उपास लागेल.
जे उपास लागेल.
या साईड.
यो काय चिकन तंदुरी का कबाब?
बसा ना इथे.
नको, कोणाला वाटेल मी खाता हो.
तू ना तू व्हेज
मला काय नाही.
केली बस सुरुवात, केली सुरुवात.
दादा तू हे नाही
खातो खातो नाही.
तू व्हेज खातोय ना दादा? तू व्हेज, तू कधी खाशील?
इकडं पनीर चिल्ली आणि इकडं लॉलीपॉप.
पका केले पका.
हा?
पका केले.
बघा 12 वाजता कोळीवाडे हॉटेल आहे. गावठी हिसका दिलेला आहे आता.
तंगरी तंगरी.
ही बघ टंगरी कशी खातात.
मी काय नाही, तिला दिला काढून बाबा. कलाकारांची जिंदगी किती भारी असते दादा. या निमित्ताने बघ ना बाई, बऱ्याच स्त्रिया आता जेवण खावण करून झोपल्या असतील, भांडी घासायच्या, पण आपल्या निमित्ताने आपण आनंद घेतो जिंदगीचा. भांडी पण घासतो, पोरांना पण खातो, सगळा करतो, संसार करतो आपण.
सगळं सकाळीच 20 भाकरी भाजून आले.
कला पण कला पण कला पण हा, आणि काही काही असतं तर आपण काही कामाची नाही, आपण सगळं करतो.
20 भाकरी सकाळीच केला का म्हणून मी 31ला व्हिडिओ टाकली मी काय.
आणि फक्त 5 मिनिटं राहिलेले आहेत.
पण तो दाताला तसंच राहणार आहे.
नॉनव्हेज <laughs>
मग
तसंच राहील. खूप छान चव आहे, मस्त. चला भाऊ, येतो, bye.
चला बाय, thank you आल्याबद्दल. या परत.
ओ चला, मस्त आहे, खूप छान जेवण झालं, एकदम भारी.
या.
<laughs> तर मित्रांनो, आता हॉटेलमधून आम्ही निघालेलो आहोत आणि रंजिताताई पण आहे. तर
सगळेजण होता. मी अवनीताई आहे, ज्योतिताई गेली आहे.
हां ये.
ये.
क्लब आहे का 2 मिनिटासाठी?
ताई काय बोलता?
अरे आपल्याला ओला बुक करायची इथं येतपर्यंत आपली चार्जिंग टिकली पाहिजे म्हणून पिन आहे का आपलं पण आली ना.
आपली वाट तर मित्रांनो, सगळे आता जेवण करून बाहेर निघालेले आहेत कोळीवाडामधून. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला तो मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
इकडे बघा, मला तर गाडी सुचले. बाय तुझा
काय काय काय, बोल बोल, हा बोल बोल.
बाय तुझा नवरा बारकुला ग, बाय तुझा नवरा, ही पेनी शिपेनी दूध पाजीला.
कोणता
बायचा नवरा बघा.
बरबादी करायला लागली बाई.
ए अनुताई, तू पण गाणी बोल काहीतरी, मी जाऊ काहीतरी बोल.
काय
आणि गाईज इकडे तुम्ही बघू शकता जागा होत नाही म्हणून खूप असं प्रेम. पण गाईज या जोडीचं खूप घेण्यासारखं आहे का?
ये बरोबर बरोबर आहे.
बाय काय वाटतं तुला जोडीबद्दल? या मी नेहमी सांगता
खूप.
असं काहीच नसतं.
मी काय सांगते, एक टाइम जेवायला नसलं तर चालेल, पण असं प्रेम असावं.
असा सपोर्ट असावा. ए तुझा काय का नेहमी नेहमी असं काही नसतं, चापतीन तुला. आवरा भारी नवरा भेटले का?
हा ना.
हे बघ पर्सनल काही असू दे पण कोणच्या समोर नाही ना काय दाखवीत.
काय गो जलती शोधाला सालन वर्गान काय
बाय तुझा नवरा बारकुला ग, बाय तुझा नवरा बारकुला.
माझा होता माझा नवरा, म्हणून तुला माहिती पडला माझ्या मागे.
तेव्हा तुम्ही हा बोललो.
पहिले म्हणजे दुसरं कोण नाही बोलत.
गाईज यांची प्रेमाची स्टोरी तुम्हाला ऐकायची असं सांगतो. बाय तुला कुठे भेटलं भाऊजी?
यो यो, माझं चार्जिंग निघला.
मी शाळेमध्ये जायचो आणि शाळेमध्ये मी
हा
निघली बी नाही.
ते कवायत प्रकार मी घ्यायचो, योगा मी घ्यायचो,
हा हा हे ऐका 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 घालवाल हे विषय ऐका गप्पा बसा. कवायत प्रकार घ्यायच्या बाया.
हा.
हा येस.
आणि योगा पण मी शिकवायचो. मग मी फ्रंटला उभी असायचो ना, बाकी सगळी माझ्या समोर उभी असायची.
हा हा
यांचे वर्ष टेरेसवाले मला बघायचं का मी इथे तशी उभी राहिल्यावर योगा घेतो काय, कारण की मी बाहेर असायचो, बाकी सगळी वर्गान असायची, माझ्या समोर बघून करायचं.
आई शपथ.
मग मी माझी मैत्रीण होती बाजूला, तिला बोलायचं तू बघ, तुला बघतो.
असं एक वर्ष घालवलं, तुला बघतो तुला बघतो करून करून. मग लगेच दुसऱ्या वर्षी लगेच माझी मम्मी ऍडमिट झाली. मग तेव्हा याने बोलला हॅलो प्लीज कॉल मी. आणि डायरेक्ट आलं घरी हल्दीला. कोणच्या तरी कोणच्या हळद होती, अर्चनाताईची हळद होती.
जाऊ दे.
भाऊंच्या नवरी हिंमत होती. पुरं बोल, पुरं बोल.
अर्चनाताईच्या हल्दीला आलं हे.
हा.
आणि तिथं आमच्या इथं वरती जायला पहिला रस्ता होता, घरात 2 मजल्याचा होता. तिथं चपला ठेवल्या, चपलांच्या खाली चिठ्ठी ठेवली, त्याच्यावर मोबाईल नंबर ठेवलं. ना मला यांचं नाव माहिती ना मला माझं नाव यांना नाही माहिती.
देवा,
तरी मी तरी नंबर लिहून ठेवला.
वाव, how रोमॅन्टिक यार. And what are you said now? काय बोललीस तू मगाशी? की बोलतात तुला ना माहित कवर क्यूट आहेत भाऊ, क्या बात आहे. एकदा ताली वाजवा जोरदार.
मग मी फोन काही केला नव्हता, आमच्या आत्याच्या पोरीने फोन केला आणि सांगितलं, बोल थांबा अनुशी बोला. मग मी बोललो लगीन करत असाल तर माझ्याशी बोला, नाही तर बोलू नका.
आई ग, म्हणजे तुला सुद्धा आवडले होते ते?
मग म्हणजे माझं लव्ह मॅरेज केलं तरी पण नावाची बदनामी नको करायला, लग्नाला हो बोलला पाहिजे नवरा असा.
म्हणजे इनडायरेक्टली तुझा होकार होताच ना, तुला आवडतच होते याचा अर्थ.
बघा
म्हणजे तू पण एक वर्ष लाईन मारत होती.
लाईन मारत होती पहिला असं मला वाटायचं का माझी मैत्रिणीवरती
हा, म्हणजे शालन सागर तुला काय बोलायचं, कवायत प्रकार हा असा होता काय? हा, म्हणजे तो कवायत नसेल, तो हाताचे वार वेगवेगळे असतील. सागर तुला काय वाटतं याच्याबद्दल?
सागर सागर आता सागर
आता डोक्यावर अजिबात हात नका देऊ, तुम्ही आता आमच्या कोर्टात उभे आहात.
कसं माहितीये का पहिले
कसं नको बोलू तिथं. लवाचा कॅट होता इकडे, लवाचा कॅट होता.
हा
तुला काय?
मग मीच किती बोलला, ज्याने केलं त्याला पण विचारा ना जरा काहीतरी.
हा भाऊ इकडे बघा, भाऊ इकडे बघा.
हा मला पण जरा ऐकू दे जरा काय सांगतात लोकांना.
पहला पहला प्यार बोलो.
भाऊ तुम्हाला नक्की काय वाटत भाऊ?
आवरी हिंमत कशी होईल ते समजा नाही.
हा
<laughs> हे एवढं शावी हो हो बघून वाटणार नाही ना, शांत ना मला वाटेल.
बघून माणसाला माणसाला बघल्यावर असं. हा,
कोणाला फोन मोनेश मोनेश मोन आहे ना
चला तर गाईज आता भाऊजी ना, भाऊ भाऊ तुम्ही अनुला पहिल्यांदा कधी बघितली? हे विषय पलटाचा नाही. भाऊ तुम्ही अनुला पहिल्यांदा कधी बघितली? जिब्ब
ते कधी हल्दीला
कोणाच्या हल्दीला?
त्यांच्या इकडे गेलतो गावात.
कवाई त्याला कोण बघायचा?
थांबा, कोणाची? त्यांची तर आलू दिला. आणि मग एक वर्ष कोण बघत होता?
तेच ना.
गाईच किती लाजत आहेत बघा. ही व्हिडिओ सागर 1 मिलियनवर गेली पाहिजे, लोकांना दिसू देत ना.
हो
इतकं असं सायलेंट वाटणारे भाऊजी.
शूरवीर होते.
आयला वर्गात सगळी पोरं मला घाबरायची बाबा,
सागर तसंच असतं सागर.
हा
खरंच वर्गात सगळी पोरं मला घाबरायची, माझ्याशी बोलायला घाबरायची. पण नाही पोरं माझ्या काय साठी यायची फक्त
मग भाऊही शांत केली तुला.
हा,
आणू माझं हिच्यावर प्रेम, मला माझं हिच्याशी पटवून दे, एवढं काम होतं फक्त.
आई ग, म्हणजे तू लव गुरु.
लव गुरु
आई ग, मग तुला यो गुरु भेटला.
त्याच्यामुळे म्हणजे शालन कोणची विचारायची हिंमत नव्हती पहिला.
गुरुजी लाईट बंद करू नका, थांबा. त्याला पण माहित आहे तुमचा कधी चालू आहे, त्याला पण माहित आहे तुमचा. भाऊ सांगा ना, अनु कधीपासून पटवती?
भाऊ, तुम्ही पस्तावा करता का लगीन होऊन?
मी काय म्हणतो भाऊ, तुम्ही पहिला नाव कुठला घेतला लग्नाला?
भाजीत भाजी मेथीची आणू माझ्या प्रीतीची. हो का भाऊ?
भाऊ, सांगा ना.
आवरे कशाला लास्ट सांगून टाका.
भाऊ, सांगा ना तुम्हाला. भाऊ कवरा असता द्यावं ते सांगतात कोण्या घटकाच प्रेम केला. घ्या भाऊ, तुमच्या ठिकाणी पण बोललो मी.
दिली मग लगेच त्यांनी येसनी
भाऊ, तुम्हाला आवडायची आणू?
आवडाची.
आई ग.
आवडाची म्हणून
म्हणून तर केली.
आई ग, भाऊ किती क्यूट असता तुम्ही. भाऊ, कधीपासून बघायचं तिला?
सातवी पासून सांगतो ना.
सात. आई ग, तुम्हाला माहित होतं सातवी ना? भाऊ, सातवी नव्हती कधी? होती हो बघ.
केशील पोरा सातवीच्या पोरांना अक्कल नाही.
तुम्ही किती मोठं होतं मग तेव्हा?
मी कॉलेजला.
सगळे द्यावा. गाईच, या व्हिडिओला जाम शेअर करा. ही दोघांना काय चालले? किती होतं बाई? हसतान ग, हसतान.
सांग ना ग.
दोघं बिचारा, दोघं बिचारा.
माझ्या ब्लॉगला थंबनेल महोत्सव ठेवायच्या, पोल खोल टाकावं लागेल, पोल खोल ब्लॉग.
Yes yes yes.
दहावी झालती, दहावीला होते.
म्हणजे भाऊ पण बारीक होत.
दहावी झालती नाही, बाबा वारलेले त्यांच्या दहावीला असताना. मग यावेळी दिवं लावलं दहावीला.
<laughs> भाऊ, ही सगळं तुमचं सांगतो, तुम्ही सांगा ना.
घरात बसायला लागलं.
भाऊ, पहिले तुम्ही भेटलं?
ते जाऊ दे त्याला. ते जाऊ दे सगळं, तुम्ही सांगा म्हणजे घरी मागणी टाकायला आला, त्याच्यानंतरचा विषय काय सांगा वाटलं.
भाऊ, सांगा, आमचा ब्लॉग मोठा होत चालले.
डायरेक्ट मागणी टाकायला पण.
आई, दादा, आई आणि बहीण.
आणि मग काय विषय झाला?
काय नाही, दिली मग ते.
लगेच दिली? मग दिली बोलतो बघ. हा, मुद्दाम हसतान ते करून.
मला बघायला आलं, बघायला आलं तेव्हा सांगितलं नाही का आमच्या दोघांचं आहे म्हणून.
आवरी चिकनी लगेच.
मला दाखवायला सुरुवात केली ती. मग नंतर बोललं बरं मला हे पोरगा पसंत नाही. बाबा बोलतो यो पोरगा तुला कसं काय पसंत पडलं?
हा.
मग बाहेरची माहिती पडलं का यो अनुचा आहे म्हणून.
<laughs> आई ग.
मग आमचे मग गणेश मध्ये पडलेलं मग त्यावेळी.
फोनवर बोलायची का ना तुम्ही? अशा प्रकारे गणेश नारायण तुमचं गणेश पूजन केलंय. <laughs> तर काहीच इथेच आपण थांबूया. इकडे तर लय कानावर बोट. पुन्हा एकदा बाई तुझा नवरा.
बाकी नंतर आपलं जाहिरात आली ना आता.
चला.